मित्रांनो, हे जे समोर स्क्रीनवरती दिसते पिल्लू, पोट फुगले त्याचं आणि आता रात्रीचे 11 11:30 वाजलेत. अशा वेळेस कोणती ट्रीटमेंट केली पाहिजे, तसेच आपल्या फार्मवरती कोणती औषधं शिल्लक असली पाहिजेत ह्याच्याविषयी आपण माहिती बघूया. कारण हे काही ठराविक आजार आहेत, ते आपल्याकडे वेळ काळ बघून येत नाहीत. त्यामुळे काही ठराविक औषधं आपल्या फार्मवरती असणं अत्यंत गरजेचं आहे. हे ज्याप्रमाणे पाठीमागं सरतं आहे, त्याच्या पोटामध्ये दुखतं आहे, भरपूर गॅस तयार झाला आहे आणि अशा स्टेजमध्ये काय होतं की त्याच्या छातीवरती दबाव येऊन जास्त पोट फुगल्यामुळे पिल्लू आपलं दगावू शकतं. तर अशा योग्य वेळेस आपल्याला उपचार करणे खूप गरजेचं आहे. तर कसे उपचार करायचे?
उपचार करण्यासाठी आपल्या फार्मवरती बेसिक औषधं असणं खूप गरजेचं आहे. त्यातलं हे महत्त्वाचं औषध पोटफुगीचं आहे, पॅरेलॅक्स ॲडव्हान्स आहे. तर आता ह्या पिल्लाला आपण 30 ml हे औषध पाजणार आहे. सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित रिलीफ होईल. आता बघू शकता एकदम पोट एकदम त्याचं गच्च झालेलं आहे. तर पोटातील गॅस निघण्यासाठी मदत होईल ह्यानी. त्यांनी जे खाल्ले ते पचन होण्यासाठी मदत होईल. कदाचित सकाळून जुलाब करेल हे, पण पोटाची तक्रार त्याची नक्कीच कमी होईल. तर आता आपण 30 ml देणार आहे. अजून ह्याच्यापेक्षा क्रिटिकल स्टेज एक येते की ज्याच्यामध्ये एकदम झोपूनच असतं पिल्लू, त्यावेळेस आपल्याला त्याच्या पोटातील गॅस काढणं महत्त्वाचं असतं. तर ते एका साईडने पंक्चर करून निडलच्या साहाय्याने आपण ते करतो. पण आता ह्या कंडिशनमध्ये आता सध्या लगेच तर तसं करायची काही आवश्यकता नाही. आता व्यवस्थित औषध पाजल्याच्या नंतरही व्यवस्थित होऊन जाईल. लक्षात आलं? पॅरेलॅक्स ॲडव्हान्स आपल्या फार्मवरती नेहमी अवेलेबल ठेवा. पोटफुगीचा त्रास शक्यतो दिवसभर चारा खाल्ल्याच्या नंतर संध्याकाळी जास्त जाणवतो, त्यामुळे आपल्या फार्मवरती नेहमी हे औषध शिल्लक ठेवा. धन्यवाद.